नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग एकशे दहा. बनी, अरे माझा फोन चालत नाही, म्हणजे नेटवर्क नाही त्याला. बघ ना, ना कुणाचा फोन येतोय ना कुणाला फोन जातोय, नेटसुद्धा चालत नाही. अदिती फोन बनीकडे देत म्हणाली. सई, तुझा फोन दे मला, मला श्रीला कॉल करायचा होता. सकाळपासून एक फोन आला नाही त्यांचा, अदिती म्हणाली. अगं वहिनी, तुला सांगायलाच विसरलो, मगाशीच भाईचा कॉल येऊन गेला. तो तुला फोन करत होता पण तुझा फोन बंद होता तेव्हा, बनी म्हणाला. अच्छा, बघ बरं ह्या फोनला काय झालं आहे ते. आणि श्रीला सुद्धा फोन लावून दे मला, अदिती म्हणाली. वहिनी, तो बिझी आहे आता, तेच सांगायला त्याने कॉल केला होता. अच्छा. अदितीचं तोंड बारीक झालं होतं. अदिती बाळा, जेवून घेतेस ना? सावित्रीबाई म्हणाल्या. आई, पण मला अजून भूक लागली नाही, अदिती म्हणाली. असं बोलून कसं चालेल, चल दोन घास खाऊन घे, सावित्रीबाई म्हणाल्या. आई, थोड्या वेळाने खाऊ का? अदितीने विचारलं. अजिबात नाही, चल जेवून घे. सई, तिला घेऊन ये बरं, सावित्रीबाई म्हणाल्या. सईने अदितीच्या हाताला धरलं आणि तिला डायनिंग टेबलजवळ आणलं. दोनच घास तिच्या गळ्याखाली गेलेच असतील की आत्या घरी आली. विजय, अरे हे काय चाललं आहे? अरे काय गरज आहे त्या दोन दमडीच्या नोकरीवर पोराला पाठवायची? आता बघ काय होऊन बसलं ते. आत्या डोक्याला हात लावून रडत होती. ह्या आत्या काय बोलत आहेत? अदिती घाबरली. अदिती, अदिती शांत हो, तुला माहीत आहे ना त्यांना सवय आहे उगाच काहीतरी बोलायची, सावित्रीबाई तिला शांत करत होत्या. मी मी उगाचच बोलते? अगं तुझ्या पोराचा जीव तिथं धोक्यात आहे आणि तुम्ही इथे जेवायला बसलात. घास तरी कसा उतरला तुमच्या घशाखाली? आत्या चिडली होती. अक्का जरा शांत हो, पोरीची अवस्था बघ अगोदर, विजयराव चिडून म्हणाले. तशी आत्याला त्यांची चूक कळली. माफ कर मला, माझ्यामुळे लक्षातच आलं नाही ते, आत्या म्हणाली. हे काय चाललं आहे मला कळेल का? श्री कुठे आहेत? आत्या काय बोलत होत्या? अदितीचा श्वास अडकला होता. तिला बोलताना दम लागत होता. वहिनी, अगं काही नाही, पोलिसांचं काम कसं असतं माहीत आहे ना तुला, बनीसुद्धा तिला समजवत होता. मला श्रीबरोबर बोलायचं आहे, आत्ताच्या आत्ता मला फोन लावून दे बनी. अगं वहिनी, फोन लावून दे. ती तेवढंच काय ते बोलू शकली आणि बेशुद्ध होऊन पडणार तेवढ्यात बनीने तिला सावरलं. डॅडी, ड्रायव्हरला गाडी काढायला सांगा. सई, कस्तुरीला फोन करून रेडी राहायला सांग. बनीने पटापट इन्स्ट्रक्शन देत अदितीला उचलून घेतलं. तोपर्यंत प्रसादसुद्धा तिथे येऊन पोचला होता. काय झालं वहिनीला? प्रसादने विचारलं. आत्याला विचार. बनीने रागात आत्याकडे पाहिलं आणि तो अदितीला घेऊन घराच्या बाहेर निघाला.
सावित्री, तू पण चल आमच्याबरोबर, विजयराव म्हणाले. हो हो, मी आलेच. सई, तू मुलांकडे लक्ष दे, सावित्रीबाई म्हणाल्या आणि लगबगीने विजयरावांच्या मागे निघाल्या. मा, नीलाचे डोळे पाणावले. नीला, डोंट वरी बेटा, मम्मा will be fine, सईने तिला जवळ घेतलं. आई, काय केलंस तू? काय म्हणालीस तू वहिनीला? प्रसाद, अरे मी काही म्हणाली नाही. मला माहीत नव्हतं अदितीला काहीच माहिती नाही ते. श्रीचा जीव धोक्यात आहे हे मला कळालं आणि मला राहवलं नाही रे, आत्या म्हणाली. तुला खरंच भाईची काळजी लागली होती की मग तू हे सगळं मुद्दाम केलंस? प्रसाद तिरस्काराने त्यांच्याकडे बघत म्हणाला. प्रसाद, एवढी क्रूर आणि निष्ठुर नाही मी. मान्य आहे तू पुढे निघावंस असं मला वाटतं, पण श्रीचं वाईट व्हावं असं कधीच वाटत नाही मला आणि वाटणारही नाही. माझा सुद्धा जीव आहे त्याच्यावर. मी जे म्हणाले ते अनावधानाने, जाणून बुजून नाही, आत्या डोळ्याला पदर लावत म्हणाल्या. जर वहिनीला काही झालं ना तर तुझं तोंडसुद्धा बघणार नाही मी. आणि खूप नातवामध्ये जीव अडकलाय ना तुझा. ह्या जन्मात तरी तुला माझ्या मुलाचं तोंड बघता येणार नाही, प्रसाद चिडून म्हणाला. प्रसाद, प्रसाद ऐक रे, आत्या आवाज देत होत्या, मात्र त्याने मागे वळून पाहिलं नाही आणि तो तडक हॉस्पिटलकडे निघाला. कस्तुरी, वहिनी कशी आहे? बनीने विचारलं. बनी, सिच्युएशन क्रिटिकल आहे. अदितीचा बी पी हाय झाला आहे. But don't worry, doctor Ranade आहेत आतमध्ये. आम्ही अदितीला आणि बाळाला काही होऊ देणार नाही, कस्तुरी म्हणाली आणि आतमध्ये निघून गेली. श्री, श्री, अदिती शुद्धीत आली होती, पण सतत श्रीचं नाव घेत होती. तिचे श्वाससुद्धा कमी पडत होते तिला. तिला ऑक्सिजन लावलं होतं. भाई, भाई कुठे आहेस तू? वहिनीला तुझी गरज आहे, बनी रडत होता. स्मिताताई आणि पूर्ण जाधव फॅमिली तिथे हजर होती, फक्त आदित्य सोडून. काय झालं प्रसाद, अदिती कशी आहे? स्मिताताईंनी विचारलं. काकी, वहिनीची सिच्युएशन खूप क्रिटिकल आहे. ती सारखी भाईची आठवण काढत आहे. प्रसादला सुद्धा रडायला आलं. सावित्रीबाई, विजयराव डोक्याला हात लावून बसले होते. आई, अदिती कुठे आहे? श्रीचा आवाज कानावर पडला तसं सगळ्यांनीच माना वर करून श्रीकडे पाहिलं. श्री, बरं झालं तू वेळेवर आलास. अगोदर अदितीला भेट, सावित्रीबाई घाईत म्हणाल्या. भाई, माझ्याबरोबर चल तू. बनी त्याला घेऊन ऑपरेशन थिएटरजवळ गेला. जान, श्रीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तसं तिने डोळे किलकिले करत उघडले. श्री, श्रीला बघून तिच्या डोळ्यातून अलगद दोन थेंब गालावर ओघळले. चेहऱ्यावर हलकंसं हसू तरळलं तिच्या. जान, का अशी करतेस तू नेहमी? तुझा श्री कधीच तुझ्यापासून लांब जाणार नाही, तुला माहीत आहे ना? मग एवढा अविश्वास का?
तुला त्रास झालेला मला सहन होतो का? श्री बोलत होता. न कळत त्याच्या डोळ्यातून दोन अश्रू गालावर ओघळले. अदितीला होत असलेला त्रास त्याला सहन होत नव्हता. त्यातच त्याच्या काळजीने तिने स्वतःची जी अवस्था करून घेतली होती ती पाहून त्याला अजूनच भरून आलं होतं. त्याने खाली झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिने डोळ्यांची उघडझाक करत हसून त्याच्याकडे पाहिलं. Doctor, she is improving, Kasturi म्हणाली. जीजू, तुम्ही इथेच थांबा अदितीजवळ, कस्तुरी म्हणाली. श्रीने अदितीचा हात हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. अदिती आता कुठे जाऊन रिलॅक्स झाली होती. श्रीला सुखरूप पाहून तिच्या जीवात जीव आला होता. थोड्याच वेळात बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि बाहेर बसलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. कस्तुरी तिच्या हातामध्ये हिरव्या कपड्यात गुंडाळलेलं छोटंसं बाळ घेऊन बाहेर आली. कॉंग्रॅच्युलेशन्स, मुलगा झाला आहे. बनी, काका झाला आहेस तू. आता मला पार्टी हवी आहे, कस्तुरी म्हणाली. तुलाच काय, अख्ख्या हॉस्पिटलला पार्टी देतो मी. पण वहिनी कशी आहे? बनीने विचारलं. हो, अदिती कशी आहे? स्मिताताईंनी देखील विचारलं. बाळ आणि बाळाची आई दोघेही छान आहेत. अदिती अजून शुद्धीत आली नाही, कस्तुरी म्हणाली. आणि श्री कुठे आहे? सावित्रीबाईंनी विचारलं. अजून कुठे असणार, जीजू अदितीच्या बाजूला बसून आहेत, कस्तुरी हसत म्हणाली. काही वेळाने अदितीला रूममध्ये शिफ्ट केलं होतं. श्री मात्र एक मिनिटंसुद्धा तिच्यापासून बाजूला झाला नव्हता. आधी, अरे काय झालं तुला? बाहेर बसलेले सगळेच आदित्यकडे बघत होते. आधी, साक्षी रडतच जाऊन त्याला बिलगली. रडतेच काय वेडे, छोटीशी तर जखम आहे, दोन दिवसात भरेल, आदित्य तिला जवळ घेत म्हणाला. दादा, बाहेर सगळं? बनी विचारत होता. हो, आता सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. मला लगेच पुन्हा जायचं आहे, आदित्य म्हणाला. अरे आधी पण हे? स्मिताताई विचारत होत्या. मम्मा, अगं थोडंसं खरचटलं आहे बस, माझी काळजी करू नकोस. मला अगोदर माझ्या भाच्याला आणि आदूला बघू दे, आदित्य म्हणाला. अच्छा, खबर पोहोचली तुझ्यापर्यंत? स्मिताताईंनी विचारलं. हो तर, माझा खबरी आतमध्ये बसला आहे, आदित्य काचेतून श्रीकडे पाहत म्हणाला. श्री अदितीचा हात हातात घेऊन बसला होता. सगळेच त्याच्याकडे कौतुकाने बघत होते. एकमेकांवर खूप जीव होता दोघांचा. श्री, तिचा क्षीण आवाज आला. जान, मी इथेच आहे. तिने त्याच्याकडे पाहून हलकीशी स्माईल दिली. आपलं बाळ? तिने त्याच्याकडे पाहून विचारलं. तिचा आवाज अगदी खोल गेला होता. ते बघ तिकडे, पाण्यात झोपला आहे लबाड. मुलगा झाला आहे. तुझी इच्छा पूर्ण झाली. आता तरी खुश आहेस ना? श्री हसत म्हणाला. तशी ती गोड हसली. हम्म, आदितीने हुंकार भरला. श्रीने बाळाला पाळण्यातून बाहेर काढलं आणि अदितीच्या समोर धरलं. अदिती मायेने त्याच्याकडे बघत होती. माझा छोटा श्री. तिने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि त्याला जवळ घेऊन छातीशी लावलं.
जान, thank you so much ह्या सुंदर गिफ्टसाठी. श्रीने तिला जवळ घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. बाहेरून सर्व त्या तिघांकडे कौतुकाने बघत होते आणि ते तिघे नेहमीच असे हसत राहावे असा त्यांना आशीर्वाद देत होते. मंडळी, मन वेडे तुजवर जडले ही आपली कथा आज इथेच संपत आहे. तुम्ही आत्तापर्यंत ह्या कथेला खूप भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. ह्या आपल्या शेवटच्या पार्टवर तुम्हाला कथा कशी वाटली हे सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट पाहून मला अशा छान छान कथा रेकॉर्ड करताना खूप ऊर्जा मिळते, उत्साह येतो. त्यामुळे प्लीज ह्या शेवटच्या पार्टवर तरी सगळ्यांनी कमेंट करावी अशी मी विनंती करते. तसंच अजूनपर्यंत ज्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्याच्या पुढे अशाच अजून छान छान love stories किंवा कथा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आपली याच्या पुढची जी कथा आहे ती आहे मर्मबंध. मनवेडेप्रमाणेच ही सुद्धा उत्कृष्ट आणि अप्रतिम अशी कथा आहे. आपल्या कथेचा ग्राफ हा नेहमी चढताच राहील, मी तुम्हाला निराश करणार नाही. कुणाला कुणाला मन वेडे तुजवर जडले तर नवीन पर्व ऐकायला आवडेल, प्लीज कमेंट करून सांगा. जर तुमच्या कमेंट खूप जास्त प्रमाणात असतील तर नक्कीच मी मन वेडे तुजवर जडले तर नवीन पर्व तुमच्यासाठी लवकर घेऊन येईल. पण तोपर्यंत आता आपण आपली पुढची कथा चालू करणार आहोत, जिचं नाव आहे मर्मबंध. चला तर मग भेटूया पुढच्या कथेमध्ये, जिचं नाव आहे मर्मबंध.